यवतमाळ का राजा 22 किलो सिंहासनावर विराजमान. मागील 61 वर्षांपासून यवतमाळ शहरातील मारवाडी चौकात यवतमाळ का राजाची स्थापना करण्यात येत आहे. यंदाही वाजत गाजत आणि विविध आकर्षक देखाव्यांनी लक्ष वेधून घेतले. यवतमाळ का राजा 22 किलो सिंहासनावर विराजमान झाले असून 1 किलो सोन्याचा हिरेजडित मुकुट आहे. समोर चांदीचा मूषक आहे. भाविकांसाठी येथे 10 दिवस विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. याशिवाय मंडळाच्या वतीने वर्षभर गरजूंना मदतीचा हात देण्यात येतो. यंदा येथे पाण्यात चालणारे जहाज याची प्रतिकृती येथे उभारण्यात आली असून त्यात श्री गणरायाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. हजारो गणेश भक्त या ठिकाणी 10 दिवस येऊन श्री गणरायासमोर नतमस्तक होतात.
यवतमाळच्या राजाची जय. मागील 61 वर्षापासून यवतमाळच्या राजाची स्थापना होत आहे. दिवसेंदिवस सगळ्या भक्तांची मनोकामना येथे पूर्ण होत आहे, म्हणून भक्तांची ओढ इथे लागलेली आहे. यवतमाळचा राजा हा 22 किलो चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. त्यांना 1 किलो सोन्याचा स्वर्णजडित हिरेजडित मुकुट शोभलेला आहे. त्यांचे पायसुद्धा सोन्याचे झालेले आहे आणि ते चांदीच्या कमळावर विराजमान आहे. समोर 8 किलो चांदीचा मूषक विराजमान आहे. भक्तांची अशी आस्था आहे की त्याच्या कानात आपली मनोकामना मागितली तर ती अवश्य पूर्ण होते. या
काय सामाजिक उपक्रम राबवले जातात तुमच्याकडे?
गणपतीच्या 10 दिवसात सकाळपासून संध्याकाळपर्यंत येथे भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. आरोग्य शिबिरसुद्धा येथे होते, रक्तदान शिबिर होते, गोरगरिबांना गरजू लोकांना वस्त्रदानाचे सुद्धा उपक्रम येथे राबविले जाते. व 15 तारखेला सामूहिक अथर्वशीर्ष पठण आहे, त्याच्यात जवळपास 5100 आवर्तन होतात आहे. ते सकाळी 6 वाजतापासून तर 8 वाजेपर्यंत असते. या व्यतिरिक्त वर्षभर विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, गरजू विद्यार्थ्यांना पुस्तके, विधवा आत्महत्याग्रस्त विधवा महिलांना मदत, नैसर्गिक आपत्ती आली पूरग्रस्त भागात यवतमाळचा राजा मंडळ हा सदैव तत्पर असतो व कोरोना काळातही संपूर्ण जिल्हाभर या मंडळाने सगळ्यांना मदत केली आहे.
इतर मंडळांना काय संदेश देणार तुम्ही तुमच्या?
सगळे मिळून मिसळून एकत्वाने चालावे व गणेश उत्सव, दुर्गादेवी उत्सव सगळ्याच मिळून साजरा करावा.
काय नाव तुमचं? नाव नाव.
अध्यक्ष मनोज पसारी.